आंब्या चल.
ताबो ताबो येता ताबो.
हम्म त्यानं बघ, येऊ बघ, येऊ बघ कसं बघितल्यानंतर धावत तुला.
ताबो ताबो
हम्म हा बघ, येऊ. अरे थांब बोलते.
अरे अरे
अरे अरे
ये इकडे ये. हा घेऊन जा, पैसे येते गावानंतर मी. इकडे नाही बघ, हे आलं इथे सारं गुरांनी खाऊन टाकलं पाहिजे होतं. तो कोपरो मारले नाही ऐकलं काय बो. यो हा ठेवलेली आणि तो खालतो ठेवलेली. म्हटलं काम करा, दिसाच बरा म्हटलं, ह्याला त्याला मारून टाका. गाडी काय एक रुपयात नाही ऐकलं काय चांगलं आठ दिवसात.
स्वीटी विचार, स्वीटी तिकडच्या वाट्याने येतला तर पांदीन येतला बघ तिकडच्या अशा हळूहळू तसं येणार.
हा कोणाचा? हा चांगलं.
बघा स्वीटी तिकडे येते. हा ऊन आहे इकडे, येऊ नको. तू जोडी तर काय बघूच नको. ऊन आहे स्वीटी, दमणार आहेस तू. तिथेच थांब. बघ आता, चल ये, ऊन आहे,
कुठे?
चल हळूहळू ये. रानात नाही कोण दिसलं की लपायचं रानात. गोल्डन शेट चालले आहेत निरीक्षण करायला तिकडे. तर ह्या इकडून आमची गा म्हणजे गाडी येते इकडे, वा म्हणजे अजून वाट नाही झाली आहे अजून. ही माती म्हणजे जमीन ओली आहे, तर जमीन सुकली का इकडून वाट होईल, मग आमची गाडी घरापर्यंत येईल. तर आता हे चाललेत बघायला तिकडे. सिटू बघा येते हळूहळू. गोल्डन पोचला वाटतो, नाही अर्धवट आहे. चंपा गेली पुढे. काय आलं ये फुलं बघा. सुटी ए सुटी गोल्डन धावत येतोय. ऊन सगळं डोळ्यावर येता. स्विटी बघा येते कशी तिकडनं, बघ कसं चलता. <laughs> कलर मस्त दिसत फुलांचा. ए चल
ए चल.
चंपी हळूहळू लुकू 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 चालत येत.
इकडे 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 ये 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 ये.
ए स्विटी चालला बघ असं त्या कोण असतं ते त्याचे के म्हणजे पाठीवर केस असतात ते, काय त्याचं नाव होतं, म्हणजे ते असे फुलवतात ते.
चालेल.
हा साळींदर, बरोबर, ते साळींदर सारखे.
इकडे ये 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 ये. उचल घ्या उचल.
हम्म, तर आता मिळत तो बघाय फिरता तिकडे.
येता गो गाडी काही रायडर उपरता गो दोन कडे घालतो
राहिली आहे बघ ती.
गाडी घरात घालला असतो बाबा.
ते आता कोण सगळे नसले तकडे असतील.
पोरांचं तुझे काय म्हणजे पुढे असलं तुला गाडी घरात आहे.
बघ बघ चला
उचल घेऊया उचल घ्या तुका उचल घ्या तुका उचल घे. हा काय म्हणतोय? हा पुढे ऐक ऐक तरी. आणि जर समजा गाडी उचकाशी वाटली तर गाडी तशीच ठेवायची, थंयच सगळा सामान उतरायचा, ऐकलं काय? आणि आयुष्यामध्ये काय
चंप्या पार्टी बघ. ये स्विटी ये, चंप्याच्या पुढे ये.
छोटे आयुष्य
<laughs> अरे अरे अरे.
बघ जरा असं काय ते.
रे.
चंप्या.